नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एक शेतकरी मित्रांचे आलेला अनुभव व्यक्त करून घेणार आहे.
एक नंबर. हा, इकडं तुम्ही या जरा. म्हणजे हा.
नमस्कार. आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
विकास सुधाकर न्याहारकर, वायगाव साळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपण केरन तंत्रज्ञान हे ऑनिटॉन वापरलं होतं, बरोबर?
हो, कांद्याच्या रोपाला वापरलं होतं.
बरं, काय अनुभव आला आपल्याला?
3 वर्षापूर्वी खूप रिझल्ट चांगला आहे, कारण रोपामधून पूर्ण पाणी वाहत होतं. त्याची मूळ कूज व्हायला लागली होती, तरी औषधाने कूज झाली नाही. एकदम जे जाण्याजोगं रोप होतं ते एकदम व्यवस्थितरित्या आलं.
म्हणजे रोपामधून पाणी वाहत होतं कांद्याच्या?
पूर्ण पाणी वाहत होतं.
बरोबर?
हो.
आणि तुम्हाला असं वाटत होतं ते रोप काय आता होणार बरोबर.
राहणारच नाही ते रोप. म्हणजे ते 100% असं होतं, वाचणारच नाही.
तुम्ही रोप पाहिलं होतं का स्वतः?
हो, मी स्वतः पाहिलं. म्हणजे ते वाफेतून पूर्ण प्रत्येक वाफेतून पाणी वाहत होतं. पाणी वाहत असल्यामुळे आहे ना, ते रोप वाचूच शकत नव्हतं. पण हे जेव्हा औषध मारलं ना, तर ते रोप
पूर्ण हिरवं झालं आणि चकाकी आली होती त्याला या औषधाने.
म्हणजे रोप कामा आलं पूर्ण?
कामा आलं.
रोप पूर्ण रोप हो.
बरोबर ना? मग आता तुम्ही जो अनुभव घेतलाय हा, तर तुम्हाला काय वाटतं, किती शेतकऱ्यांना गरज आहे ऑनिटॉनची, म्हणजे केरन टेक्नॉलॉजीची?
नाही, 100% शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, कारण त्याचा रिझल्ट चांगला आहे.
पूर्ण शंभर टक्के शेतकऱ्यांनी जर रोप वाचवायचं असेल तर हेच वापरलं गेलं पाहिजे.
आणि खर्च बी इतका नाही आहे बुवा त्याचा असं.
बरं, आणि तुम्ही कांद्याला वापरलं होतं का नंतर?
कांद्याला पण वापरलं होतं. कांद्याची साईज बी चांगली झाली होती, पात बी चांगली वाढली होती, कांद्याला चकाकी बी होती.
बरं, तुम्ही आता तुम्ही आपल्या रोपाचा जो पाणी त्याच्यातून वाहत होतो तो व्हिडिओ काढलेला आहे, बरोबर?
उगवण चांगली झाली होती. काढलेला आहे ना.
तो तुम्ही मला पाठवून द्या, म्हणजे मला ग्रुपवर टाकता येईल.
चालेल.
आणि तुम्ही मग केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
हो,
हो, समाधानी आहे. चांगलं आहे औषधचा रिझल्ट.
एकच नंबर रिझल्ट आहे. जर पाणी असं वाहत असेल, हेच औषध वापरलं गेलं पाहिजे, तरच रोप वाचू शकतं, नाही तर रोप दुसरं
100% रिझल्ट मिळाला.
वाचू शकत ओके, तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
वाचू शकत नाही रोप. हो, धन्यवाद, धन्यवाद.